इतक्या दुपारचं कोण आलं असेल बरं, असा विचार करीत साधनानं दार उघडलं आणि तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. अगदी क्षणभर तिला गरगरल्यासारखं झालं. काही न बोलता ती दारातून बाजूला झाली. येऊ आत? राजेशनी विचारलं. मग मात्र ती भानावर आली. या ना, बसा. पंखा लावते आणि आत पाणी आणायला गेली. ओट्याशी उभं राहून चार श्वास घेऊन स्वतः स्वतःला सापडेपर्यंत तिनं बाहेरच्या खोलीत वाकूनही बघितलं नाही. पाणी आणि गुळाची वाटी बाहेर घेऊन आली तेव्हा ती नेहमीची शांत, स्थिर साधना झाली होती. पण दिवाणखान्यात येताच तीच थक्क झाली. राजेशने कोट काढून ठेवला होता आणि सोफ्यावर डोळे मिटून आडवे झाले होते. नाही नाही म्हणताना नजरेनं बरंच काही टिपलं. वयाच्या पन्नाशीलाही पिळदार शरीर, तसेच झावळाले केस, तशीच नीट राखलेली आणि भुरकट अशी मिशी, तसाच व्यवस्थित कपड्यांचा, बुटांचा शौक, तोच कॉलनचा मंद वास. साधनाला घुसमटल्यासारखं झालं आणि तिची चाहूल लागून राजेश उठून बसले. समोरच्या ट्रेमध्ये पाण्यासोबत गुळाची वाटी बघून त्यांना हसूही तसंच आलं. अगदी खर्जातलं. साधनाला वेडावणारं. त्यावेळी. पाणी पिता पिता त्यांनी दिवाणखाना निरखला. मोजकी सजावट पण डोळ्यांना सुखावणारी होती. फिरत फिरत नजर तिच्यावर स्थिर झाली. आधी संकोचून खाली गेलेली पापणी तिनं नेटानं उचलली आणि एखाद्या जुन्या कधीच्या शेजारातलं कुणीतरी भेटलं असावं तितकाच उत्सुक तरी अंतर राखलेला भाव चेहऱ्यावर घेऊन ती बसून राहिली. बदलली नाहीस फारशी. केस तर माझेच जास्त पिकलेत. तीच फिक्कट रंगाची आवड, त्याच सवयी, गूळ पाणी. साधना नुसती हसली. आशू घरी नाही. आज तिच्या नवीन जॉबचा इंटरव्ह्यू आहे. तीनेक वाजे. मला माहीत आहे. माझ्याच कंपनीत आहे तिचा इंटरव्ह्यू. आहे म्हणजे झाला सकाळीच. ॲप्लिकेशन आले तेव्हाच कामत बोलला होता मला, ह्या कँडिडेटमध्ये स्पार्क आहे. त्याला माहीत नाही माझीच मुलगी ती. निवड झाली तर सांगू म्हटलं सावकाश. आहे काय त्यात? घेतानाच ग्लोबल टीमची लीडर म्हणून घेतोय तिला. नाहीतर कोणत्यातरी भिकार कंपनीत अनुभव म्हणून प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करीत बसली असती. तिचं ॲप्लिकेशन बघितलं आणि ठरवलं की हीच वेळ आहे तिच्या आयुष्याला योग्य ते वळण द्यायची. एवढी शिकलीये तर आता चार जास्त पैसे मिळायला लागायला नको? अनुभव काय, करत राहिलं की मिळतो. आत्ताच चांगल्या पोस्टवर घेतोय. मी आहे म्हणून होतंय. राजेश साधनाच्या चेहऱ्यावरचे आश्चर्याचे भाव बघून पुढे म्हणाले, म्हणजे तुला सांगितलं नाही तिने? कमाल आहे. एका घरात राहता आणि. साधनाला पुढचं ऐकू आलं नसतं तरी चाललं असतं. इतक्या वर्षांनंतरही तिला ते पाठ होतं राजेशचं तिरकं बोलणं.
कितीही प्रयत्न केला तरी आपली नाराजी तिला लपवता आली नाही. लपवण्याच्या प्रयत्नात ती अधिकच केविलवाणी झाली. साधनाचं खरंतर मागणी घालून केलेलं लग्न. साधनाच्या आतेबहिणीच्या लग्नात राजेशच्या आईवडिलांनी बघितलेली साधनाला. तिचं शांत, सोज्वळ तरी चैतन्यानं रसरसलेलं वावरणं बघून त्यांनी चौकशी केली. राजेशना पसंत आहे आणि सगळं जुळतंय म्हणताना मागणी घातलीही. एकुलता एक मुलगा राजेशचा स्वभाव थोडा चिडचिडा, हेकेखोर, आढत्यखोर होता. मागणी घातलीय म्हणजे आपण सगळ्यांनाच आवडलोय, खूप आवडलोय, आपल्याला सासरी स्थिर व्हायला वेळ लागणार नाही हे साधनाचं फक्त स्वप्नच राहिलं. अतीव आत्मकेंद्रित अशा राजेशबरोबर तिची फक्त घुसमट होऊ लागली. आधी मी, मग बाकी सगळं ह्या त्याच्या हेक्याचा अनेकदा अतिरेक व्हायचा. साधनाला राजेश कळत गेले. पण राजेशला साधनाला समजून घ्यायची गरजच भासली नाही. एक गोंडस मुलगी झाली तरी स्वकेंद्रित राजेशचा स्वभाव फारसा बदलला नाही. लहान आशूच्या बाबतीतही पैसे दिले की आपली जबाबदारी संपली हाच समज. मग साधनाचं गाणं, तिने घर मूल सांभाळत स्वतःहून पूर्ण केलेली गाण्यातली मास्टर डिग्री ह्यातल्या कशातही त्यांचा काही सहभाग नसणं ही आश्चर्याची गोष्ट नव्हती. सासूसासऱ्यांचा पाठिंबा, आईवडिलांची मदत ह्यावर साधनानं जवळजवळ बारा वर्षं घालवली त्या घरात. हळूहळू आशूचं सारखं फक्त आई आई करणं, खुद्द त्यांच्या आईवडिलांनी साधनाला महत्त्व देणं, साधनाचे गाण्यांचे उत्तम चाललेले क्लासेस, त्यामुळे शहरात आता तिला मान मिळू लागला होता. ह्या सगळ्यांमुळे कितीही दुर्लक्ष केलं तरी साधनानं सुंदररित्या विकसित केलेलं आपलं व्यक्तिमत्त्व, त्याची आभा राजेशला एकटा असतानासुद्धा जाणवायला लागली. मग सुरू झाला अनावश्यक अपमानाचा जीवघेणा खेळ. वेळोवेळी साधनाला जमेल तसं तिची पायरी दाखवत राहणं ह्यातच एक आसुरी आनंद मिळू लागला. कधी तिच्या साधं राहण्यावरून, तिच्या आवडीनिवडींवरून, तिच्या माहेरच्या गरिबीवरून, मुलगीच झाली म्हणून, काहीच नाही तर मग जेवणातल्या पदार्थापासून ते बिछान्यावर तिच्या लांबसडक केसातला एखादा केस आढळला म्हणून. फक्त चुकाच अन त्याही क्षुल्लक आणि शोधायच्या म्हणून शोधायचं म्हटल्यावर. पावलोपावली साधनाला कोसायला घटनांची कमी नव्हती. टोमणे, शिव्यांची कमी नव्हती. मुद्दाम ठरवून शोधलेल्या चारचौघातल्या अपमानाच्या जागा आणि वेळा ह्यांची कमी नव्हती. आशूला ह्यापासून वाचवत, तिच्यापासून हे सर्व दडवत आशूसाठी साधना सगळं सहन करीत तरीही तिथेच राहिली. पण का सांगितलं नसेल आशूने आपल्याला बाबांच्या कंपनीत नोकरी धरतेय म्हणून? की ह्यांनीच तिला बोलावून घेतली? आधीच्या कंपनीत आशूचं काम इतकं वाखाणलं गेलं होतं की एका इंटरनॅशनल कंपनीने तिला तसलाच प्रोजेक्ट अजून दोन देशात राबवण्यासाठी वरच्या पोस्टवर जास्त पगारावर बोलावलं.
आपण म्हटलं की जा तू, इतकी चांगली संधी आहे, अशा संधी पुन्हा पुन्हा येत नसतात. मीही येईल चारेक महिन्यानं क्लासेसचं जरा आवरून. तेव्हा म्हणाली होती की अजून एक संधी आहे म्हणून, पण बाबांच्या कंपनीत हे नव्हती बोलली. काय आहे तिच्या मनात कोण जाणे. आणि साधनाला चटका बसावा तसा एक संवाद आठवला. अगदी दोनच आठवड्यांपूर्वीचा. कोणतंतरी नाटक बघून आल्या होत्या दोघी. पलंगावर साधनाच्या मांडीवर आडवी पडून गप्पा चालल्या होत्या दोघींच्या. तेव्हा आशूने विचारलं होतं, बदलले असतील का गं बाबा? माणसाने ठरवलं तर काय होणार नाही? बाबांची मी मी करायची सवय. सवय म्हणजे काय? परत परत केली की सवय, करायची थांबवली की सवय नाही. आहे काय त्यात? आता चोवीस वर्षाच्या आपल्या लेकीला अजूनही आपण एकत्र येऊ, इतर मुलांसारखं आपलंही एक पूर्ण घर असेल, असं तुकड्या तुकड्यात कप्प्या कप्प्यात राहावं लागणार नाही ह्याची अजून आशा वाटते आपल्या ह्या पिल्लाला. ह्याचं साधनाला मनस्वी वाईट वाटत होतं. नेहमीप्रमाणे तिने शिताफीने ते होऊही शकतं आणि नाहीही असलं काहीतरी बोलून विषय बदलला होता. पण तिलाच समजावताना राजेश बदलणाऱ्यातले नाहीत हे स्वीकारणं आपलं आपल्यालाच किती कठीण होतंय ते तिचं तिलाच कळत होतं. बाबांच्या कंपनीत नोकरी धरून आपल्याला एकत्र आणण्यासारखं काहीतरी घडवून आणण्याचा तिचा प्रयत्न आहे की काय? साधनाला अगदी अस्वस्थ वाटू लागलं. कॉफी कर मस्तपैकी. राजेशने मधली बारा तेरा वर्षं पार करीत नेहमीसारखी आज्ञा सोडली. साधनाला आश्चर्य वाटलं नाही. एका अक्षरानेही तिची किंवा आशूची मधल्या काळात चौकशी न केलेला हा माणूस आता आपण त्या घराचेच आहोत, सकाळीच बाहेर पडलो होतो ते आत्ता घरात येतोय, ही आपली हक्काची बायको आहे, तिला हवी तशी हव्या त्या वेळी हव्या त्या कारणासाठी गृहीत धरायला हरकतच नाही ह्या आविर्भावात होता. आम्ही दोघी कॉफी घेत नाही, त्यामुळे घरातली संपलीय. तुम्ही बसा, मला थोडी कामं आहेत. आशू येईलच इतक्यात. असं म्हणून राजेशना बोलायचीही संधी न देता साधना उठून आत गेली. नाही, राजेश बदलले नाहीत हे वाक्य मनात नुसतं उमटलं तरी साधनाला कुठेतरी सललं. आपण पडलो. एकदा नाही अनेकदा. एकदा लग्न करून, मग घराबाहेर पडल्यानंतर सासूसासऱ्यांनी, आईवडिलांनी अगं लेकीसाठी तरी बघ अजून एकदा प्रयत्न करून असं विनवलं तेव्हा. त्यानंतरही सासूबाई खूप आजारी झाल्या तेव्हा त्यांच्या समाधानासाठी म्हणून. प्रत्येक वेळी एकत्र राहताना तिची व्हायची ती परवड मानहानी होतच राहिली. शेवटच्या दिवसात सासूबाईंनी माफी मागून जा तू हे घर सोडून. माझ्याच ओटीत खोट आहे. तुला का म्हणून शिक्षा बाय. जा. सुखी राहा. आशूला सांभाळ म्हणत तिला मोकळी केली होती. इतकं वाईट वाटत होतं तेव्हा साधनाला. त्यांच्या निधनानंतर अप्पांसाठी म्हणून तिथेच नेट धरून राहिलेल्या साधनाला खूप काही ऐकून घ्यावं लागायचं. एक दिवस तिच्याकडे आलेल्या तिच्या विद्यार्थ्यांसमोर राजेश एका क्षुल्लक गोष्टीवरून इतकं विक्षिप्त वागला की अप्पांनीही तिला परत जायला सांगितलं. त्यावेळी तिथेच उभ्या आशूच्या डोळ्यांमध्ये तिच्या आत झालेली पडझड, उफाळून येणारी चीड, असहाय्यता बघून साधना थिजली होती. ह्यातलं काहीही तिच्यासमोर घडायला नको होतं. पण ती काहीही करू शकली नाही. प्रत्येक वेळी शक्य झालं तितकं तिने आशूला ह्यातून वाचवायचा प्रयत्न केला. तुझा बाबा स्वभावाने वाईट नाही. असतो एकेकाचा स्वभाव. आमचं पटत नाही. आणि तू आईकडे राहतेस ह्याचा अर्थ तुला वडील नाहीत असं नाही. पण वयाने आणि समजेने वाढणाऱ्या आशूला सगळं दिसत होतंच की. तिचं तिलाच कळत होतं की आई कशी आपल्याला वाईट वाटू नये म्हणून जीवाचा आटापिटा करते ते. कधी कधी खोटंही बोलते. तिचं प्रेझेंट आणून बाबांनी पाठवलं असं सांगायची हे आशूला माहीत होतंच की. मग नक्की कशाचा अट्टहास चाललाय तिचा? परवा तिच्या जुन्या ऑफिसमधले तिचे बॉस साने त्यांना घेऊन आली जेवायला घरी. वर आणखी त्यांच्याबरोबर नाटकाला जा वगैरे सुरू केल्यावर मग समजावलं तिला. म्हटलं त्या भानगडीतच पडायचं नाहीये आता. राजेशचा विषय काढल्यावर आपण अजून कासावीस होतो हे तिच्या लक्षात आल्याशिवाय राहिलंय का? ह्यावेळी ही वेडी पोर पोळून घेणार आहे असं दिसतंय. कसं वाचवायचं हिला? तुझा बाबा बदललेला नाही, तो बदलणारही नाही. त्याबाबतीत आपण दोघी कमनशिबी आहोत. ज्या प्रेमावर जन्मसिद्ध हक्क असतो ते प्रेम तुझ्या नशिबी नाही हे कसं पटवायचं? हे कोणत्या शब्दात सांगितलं तर कमी दुखेल? विचार करता करता मनस्तापाने साधनाचा चेहरा लाल झाला. डोळे चुरचुरायला लागले. बाथरूममध्ये जाऊन तिनं टिकली काढून आरशाच्या कडेला लावली. थंड पाण्याचे हबके चेहऱ्यावर मारले. मन शांत होत असतानाच तिने चेहरा पुसला. बाहेर येतानाच तिला आशू आणि राजेशचा आवाज ऐकू आला. राजेशच्या काहीतरी बोलण्यावर आशूचा जोरात हसतानाचा आवाज ऐकून तिला कुठेतरी काळजात कळ उठल्यासारखी झाली. चेहरा नेहमीचाच हसरा ठेवत ती बाहेर आली. आई, सर सर म्हणतायत की कंपनीच्या क्वार्टरवर राहायला जाणार ना? तशी अटच आहे नोकरीची. तुला काय वाटतंय? आशूचा उत्साह निथळून वाहत होता चेहऱ्यावर. नोकरीसाठी आवश्यक ते कर गं सगळं. माझे क्लासेस सोडून कशी येऊ? पण आपण काहीतरी मार्ग काढू हं. साधनाला होय नाहीच्या मधलं उत्तर देताना फार त्रास झाला. तिचं बोलून व्हायच्या आधीच राजेश म्हणाले, तिला काय विचारतेस? लहान आहेस का तू आता? I have big plan for you. या खुराड्यातून बाहेर पडायचंय तुला. You have to fly. हिला नाही कळायचं ते. तेवढी कुवतच नाहीये. Is that true? Really? Sure? अजूनही तितक्याच उत्साहात हसत हसत आशूने राजेशला विचारलं. अरे शुअर म्हणजे काय? काय समजलीस तू तुझ्या बापाला?
राजेशने सुरुवात केली, पण तो पूर्ण करू शकला नाही. समजले काय? काय समजले? आतापर्यंत एक पाय वर दुमडून कोच्याच्या हाताला रेलून सैलावून बसलेल्या आशूने सरळ बसत पुढे वाकून राजेशच्या नजरेत नजर मिळवली. अत्यंत बेदरकार, थंड सुरीसारखी ती नजर राजेशच्या अंगातून शिरशिरी काढीत पायापर्यंत पोचली. बाप? कोण बाप? कधीपासून? का? मिस्टर केळकर, मला, आशा केळकरला फक्त आई होती आणि आहे. मला माहीत नव्हतं की मला भेटायला माझे वडील आज येणार आहेत. माझ्या आईने पडवत ठेवलं म्हणून मनात राहिले की मला वडील आहेत, वेगळे आहेत इतरांच्या वडिलांपेक्षा. माझ्या वाढदिवसाला न का येईनात? मला तीन वेळा हॉस्पिटलमध्ये ठेवल्यावरही न का येईनात? आणि माझ्या शाळेच्या, कॉलेजच्या कार्यक्रमांना? आहेत, मलाही वडील आहेत, असणारच. एक जीव जन्माला घालायला दोन माणसं लागतात तेव्हा. आशू! थोडं जरबेच्या आणि थोडं दुखावल्या स्वरात साधना ओरडली. ओरडू नकोस आई, आता मी बोलले नाही तर? तर पुन्हा कधीच नाही, कधीच नाही. लाल झालेले, अंगार फेकणारे आपल्या लेकीचे डोळे बघून साधनाला कळून चुकलं की आपल्याला वाटतं त्यापेक्षा कितीतरी खोल खोल घाव आहेत तिच्या मनावर आणि आता या क्षणी आपण काहीही करू शकत नाही. तेव्हा थांबल्या जागेपासून सुरू करीत त्याच थंड, धारदार, शांत आवाजात आशू बोलत राहिली. तुम्हाला मुलगी होती का हो कधी? म्हणजे कधी होती? कधी झाली? कधी वाढली? कधी शाळेत गेली? कधी पडली, झडली? कधी रडली? जिंकली कधी? कधी हरली? डावखुरी आहे का हो तुमची मुलगी तुमच्यासारखी? काय आवडतं तिला, नाटक की सिनेमा? गोड आवडते की तिखट? तिच्या आईसारखं गाणं केलं का तिने? की अजून काही? का काहीच नाही? का नाही? पैसे पुरले असतील? मला वडील आहेत, आई म्हणते म्हणजे नक्की आहेत. माझा माझ्या आईवर विश्वास आहे. पण प्रश्न तो नाहीये. बोला मिस्टर केळकर, तुम्हाला मुलगी होती का? तुझं बरं करायला जातोय आणि वर तोंड करून मलाच. राजेशने हलत्या स्वरात काहीतरी बोलायचा प्रयत्न केला. सॉरी, पुन्हा बोला, जरा मोठ्याने. अगदी खरं खरं बोलताय? माझं बरं की आईचं वाईट? मला नाही खरं वाटत. कारण तसं असतं तर मला क्वार्टर्सवर राहण्याची अट घातली नसतीत. आई तिथे येणार नाही हे माहितीये तुम्हाला. मला आईपासून तोडण्याचा हा पद्धतशीर प्रयत्न आहे तुमचा. अजूनही आईला या ना त्या प्रकारे धडा शिकवण्याचा किती केविलवाणा प्रयत्न करताय. पथेटिक, ॲब्सोल्युटली पथेटिक. एखाद्याच्या स्वयंकेंद्रित मन इतक्या थराला जाऊ शकतं? आशूने शहारा काढला. एक सांगा, मिस्टर कामतला माहितीये मी तुमची मुलगी आहे ते? आशूने सहज विचारल्यासारखा प्रश्न टाकला. म्हणजे काय, सांगितलंय मी त्याला, तुझी शपथ. राजेश इतकं धांदात खोटं बोलले की साधनाने डोळे विस्फारले. लायर. खोटं, साफ खोटं. लाज नाही वाटत आपल्या मुलीची खोटी शपथ घ्यायला?
आशूचा आवाज चढला होता. मिस्टर केळकर, मग कामतांना हे माझ्याकडून ऐकल्यावर धक्का बसला नसता? माझी निवड झाली असती आणि मी कंपनीत नोकरी केली असती तर कदाचित फुशारकी म्हणून सांगितलंही असतं किंवा नसतंही. आशूने प्रयत्नपूर्वक आपला आवाज खाली आणला. राजेश केळकर, जगात प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. एक बाजू नाण्याची किंमत आणि दुसऱ्या बाजूला छाप. तुमच्या नाण्याला एकच बाजू आहे, तुम्ही स्वतः. दोन्ही बाजूला तुम्हीच. असल्या नाण्याला किंमत नसते. असलं नाणं असलं नाणं खोटं असतं. हे घ्या. तिने एक लिफाफा पुढे केला. तुमच्या कंपनीतली नोकरी मी स्वीकारू शकत नसल्याचं पत्र. कामत घाबरले माझ्याकडून हे घ्यायला. घ्या. कपाळाला आठ्या घालीत राजेशने उठून लिफाफा हातात घेतला. साधनाकडे बघत अत्यंत घृणेच्या स्वरात म्हणाले, हलकट, माझ्या मुलीला माझ्याविरुद्ध फिरवतेस? ह्या ह्या छपराखाली तुझ्या सगळ्या गरजा चालतायत. ते माझ्या पैशाने उभं आहे. हरामखोर. साधना संतापाने आणि उभ्या जागी थरथरत होती. तिला बोलायचंही सुचेना. Stop it, just shut up बाबा. आज लाज वाटते लाज तुम्हाला बाबा म्हणताना सुद्धा. माझ्या मनात जे काय आदर या क्षणापर्यंत तरी होता तो हिने जोपासला, टिकवला, वाढवला म्हणून होता. तेवढंही तुम्हाला जपता आलं नाही. तुम्ही नक्की विसरला असाल. आई विसरली की नाही माहिती नाही, पण मी नाही विसरले. तिच्या विद्यार्थिनींसमोर, माझ्यासमोर, आप्पा आजोबांसमोर तुम्ही तिची काढलेली सालं. कशावरून? तर तोंड धुताना टिकली काढून आरशाच्या कडेला लावायची तिची क्षुल्लक सवय. तशी एक टिकली तुम्हाला बाथरूमच्या आरशावर दिसली म्हणून. म्हणून तुम्ही सगळ्यांच्या समोर तिला वाटेल तसं बोललात. तुमच्या बारा तेरा वर्षाच्या मुलीसमोर तिच्या अकलेचे, माहेरच्यांचे वाभाडे काढलेत. शिव्यांसकट वाटेल ते बकलात. नीट ऐका मी काय सांगते ते. आशू राजेशच्या जवळ जाऊन उभी राहिली. तुम्ही ज्या जागेत उभे आहात ती जागा तिने स्वतःच्या पैशाने घेतली आहे. तुम्ही पोटगीचे म्हणून जे काही देत होतात ते तिने माझ्या अकाउंटवर ठेवलेत. त्यातला पेही घराला काय, पण घरात कशालाच वापरला नाही. त्या सगळ्या पैशांचा चेकही त्या पाकिटात आहे. मनात आणलं तर या क्षणी तुम्ही उभे आहात ती जागाही ती तिची टिकली लावायला मोकळी करू शकते. आशूने मग मागे वळून साधनाच्या खांद्यावर आपला थरथरणारा हात ठेवला. तुम्ही निघा आता राजेश. साधनानं आपल्या लेकीच्या थरथरणाऱ्या हातावर आपला हात ठेवला. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.